नमस्कार, मी पाटलोबा पाटील. आज आपण गोविंद सरांच्याकडे, गोविंद पाटील सरांच्याकडे एक भेटीमध्ये कवितेचा आनंद घ्यायचा असं ठरवलेलं आहे आणि रसिकांसाठी आपण एक कविता सादर करतो. कवितेचं नाव आहे आठवणींचा पाऊस. कवितेचं नाव आठवणींचा पाऊस. छत्री मिटून घेणे एवढे सोपे नाही, छत्री मिटून घेणे एवढे सोपे नाही मन मिटून घेणे. छत्री मिटून घेणे एवढे सोपे नाही मन मिटून घेणे, जेव्हा कोसळत असतो धुवाधार घनगर्ज पाऊस. छत्री मिटून घेणे एवढे सोपे नाही मन मिटून घेणे, जेव्हा कोसळत असतो धुवाधार घनगर घनगर्ज पाऊस. तसा मी हल्ली या म्हातारपणात, तसा मी हल्ली या म्हातारपणात तिच्याजवळ पावसाबद्दल बोलत नाही काही.
वा.
तसा मी हल्ली या म्हातारपणात तिच्याजवळ पावसाबद्दल बोलत नाही काही, पण ती मात्र अचानक पण ती मात्र अचानक पावसाबद्दल बोलता बोलता पाऊसच होऊन जाते.
वा.
पण ती मात्र अचानक पावसाबद्दल बोलता बोलता अचानक पाऊसच होऊन जाते आणि आठवणीच्या पावसात चिंब भिजत राहते आणि आठवणीच्या पावसात चिंब भिजत राहते.
पावसाबद्दल बोलता बोलता
अशा वेळी जेव्हा मी तिचे थरथरते हात हातात घेतो, जेव्हा मी अशा वेळी तिचे वृद्धत्वाने थकलेले थरथरते हात हातात घेतो, तेव्हा मला खूप कठीण जाते, तेव्हा मला खूप कठीण जाते माझ्या पापण्याआडचा पाऊस लपवून ठेवणे. तेव्हा मला खूप कठीण जाते माझ्या पापण्याआडचा पाऊस लपवून ठेवणे. म्हणूनच वाटत राहते की म्हणूनच वाटत राहते की छत्री मिटून घेणे एवढे सोपे नाही. म्हणूनच वाटत राहते की छत्री मिटून घेणे एवढे सोपे नाही मन मिटून घेणे, जेव्हा मनात कोसळत असतो धुवाधार पाऊस, जेव्हा मनात कोसळत असतो धुवाधार पाऊस. कवितेचं नाव आहे किरणांच्या गाभाऱ्यात. कवितेचं नाव किरणांच्या गाभाऱ्यात. क्षितिजाच्या पार पल्याड निघून गेली रात्र, क्षितिजाच्या पार पल्याड निघून गेली रात्र, ये सखी ये अशी किरणांच्या गाभाऱ्यात.
वा.
क्षितिजाच्या पार पल्याड निघून गेली रात्र, ये सखी ये अशी किरणांच्या गाभाऱ्यात. आळवते पहाट अजून, आळवते पहाट अजून कोवळा भूपराग, आळवते पहाट अजून कोवळा भूपराग, कळ्या नाका अजून येत नाही जाग, कळ्या नाका अजून येत नाही जाग. अलगद तू विसरून जा या अंतऱ्यात, अलगद तू विसरून जा या अंतऱ्यात, ये सखी ये अशी किरणांच्या गाभाऱ्यात.
हं.
छेडली कुणी सतार, छेडली कुणी सतार, झंकारली तार तार, छेडली कुणी सतार, झंकारली तार तार, चाहूल तुझ्या येण्याची भिनून गेली आरपार, चाहूल तुझ्या येण्याची भिनून गेली आरपार.
हं.
उलगडला सुरांचा पिसारा रोम रोमात, उलगडला सुरांचा पिसारा रोम रोमात, ये सखी ये अशी किरणांच्या गाभाऱ्यात. रेखाटत डौलदार, रेखाटत डौलदार नक्षीचा आकार नभात, रेखाटत डौलदार नक्षीचा आकार नभात, उडाले उन्हाड थवे राव्यांचे नभांगणात, उडाले उन्हाड थवे राव्यांचे नभांगणात. कमल फुले वेचण्या उतरुया, कमल फुले वेचण्या उतरुया चल या तळ्यात, करकमलांचे गुंफुनी हात एकमेकांच्या गळ्यात, करकमलांचे गुंफुनी हात एकमेकांच्या गळ्यात, ये सखी ये असी किरणांच्या गाभाऱ्यात. सोनचाफ्याखाली तू टाक, सोनचाफ्याखाली अलगद तू टाक पाऊले, सोनचाफ्याखाली अलगद तू टाक पाऊले, स्वागतास तुझ्या झाडाने अंतरली आहेत फुले, स्वागतास तुझ्या झाडाने अंतरली आहेत फुले. होशील तू ऋतुमती न्हाऊनी या गंधात, होशील तू ऋतुमती होऊनी या गंधात, ये सखी ये असी किरणांच्या गाभाऱ्यात. कवितेचं नाव आहे देशांतर. कवितेचं नाव देशांतर. देशांतर करताना पाखरांना लागत नाही पासपोर्ट, नदी थांबत नाही कस्टमच्या तपासणीसाठी. देशांतर करताना पाखरांना लागत नाही पासपोर्ट, नदी थांबत नाही कस्टमच्या तपासणीसाठी. वारा दिसत नाही रडारच्या डोळ्याला, वारा दिसत नाही रडारच्या डोळ्याला. माणसांची यंत्रणा माणसांना शोभून दिसते, माणसांची यंत्रणा माणसांना शोभून दिसते, संकुचितपणाचे शौर्य निसर्गापुढे चालत नसते. माणसांची यंत्रणा माणसांना शोभून दिसते, माणसांची यंत्रणा माणसांना शोभून दिसते, संकुचितपणाचे शौर्य निसर्गापुढे चालत नसते. म्हणून पाखरे वारा नदी म्हणत नाहीत कधीच, हा माझा देश हा माझा प्रदेश.